उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेली सुतार समाजासाठी भूषणावह विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट ही संस्था गेल्या अनेक सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवून आपल्या समाज उपयोगी कार्याला नव संजीवनी देण्याचं कार्य करते. दरवर्षीप्रमाणे पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहेर सुवर्णकार समाज मंगल कार्यालय, निलगिरीबाग, औरंगाबाद रोड येथे वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू अदिती राऊत, ओम सोमवंशी, अर्णवी घायतड यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमासाठी आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक न्याहळदे, वास्तुविशारद विश्वकर्मा शार्दूल आनंदराव सूर्यवंशी, डॉक्टर विलास देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपक प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. समाजात लग्न समारंभाच्या कार्यासाठी अनेक रूढी परंपरा या अजूनही सुरू आहेत, परंतु अत्यंत साध्या व कमी खर्चिक बाबींतून विवाह सोहळे संपन्न करण्याचा संदेश विश्वकर्मा मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून सातत्याने दिला जातो. वधूवरांच्या पसंतीसह त्यांच्या अनेक अपेक्षा व मागण्यांच्या पूर्ततेसाठी विवाह सोहळे अडून पडतात. योग्य साथीदार निवडण्यासाठी व पुढील जीवन सुखी समृद्ध जगण्यासाठी योग्य साथीदार निवडणं ही काळाची गरज निर्माण झाली. यात रूढी परंपरांना छेद देऊन आपले विवाह अत्यंत साध्या पद्धतीने साजरे व्हावेत यासाठी समाजातील युवा वर्गानेच पुढे येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष निवृत्ती बोराडे यांनी व्यक्त केलंय. संस्थेचे सरचिटणीस राजेंद्र भालेराव यांनी संस्था स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या संस्थेच्या प्रगतीचा उंचावत असलेला आलेख व उत्तर महाराष्ट्रातील नावलौकिकात भर घालणारी ही संस्था निश्चित भविष्यात एक वटवृक्षाच्या रूपाने समोर येणार आहे. यासाठी विश्वकर्मा भवनच्या संकल्पित इमारतीसाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करून हा जगन्नाथाचा रथ पुढे न्यावा यासाठी आवाहन केलंय. कार्यक्रमाच्या संपूर्ण संयोजन नियोजनासाठी विश्वस्त मंडळातील उपाध्यक्ष संतेश देवकर, खजिनदार प्रवीण गाडेकर, विश्वस्त बालकृष्ण दिघे, विजय जाधव, प्रज्ञा भालेराव, मार्गदर्शक दशरथ शिरसाट, नारायण क्षीरसागर, राजेंद्र जाधव तसेच स्वीकृत सदस्य रोहिणी सोमवंशी, शुभांगी जगताप, भास्कर घायतड, आर्किटेक्ट विजय शार्दूल यांनी विशेष सहकार्य केलं. मेळाव्यासाठी स्थापन केलेल्या विविध समितीच्या सदस्य पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.
आज दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सुवर्ण मंगल कार्यालय अ, निलगिरी बाग यशवंत य- यश बँकेट हॉलच्या शेजारी विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट आयोजित वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण नोंदणी ही ऑनलाईनवरती झालेली असून योग्य प्रकारे त्याची दखल घेतलेली आहे. या मेळाव्यात उपस्थित झालेले सर्व वधूवर तसेच त्यांचे पालक यांना नोंदणी टेबलवरती त्यांच्या वितरित पावत्या करण्यात आल पा पावत्या वितरित करण्यात आल्या आणि पावत्यांचा क्रमांक सोडून सर्व वधूवरांना मध्ये सोडण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली आणि या दीपप्रज्वलनाची कार्यक्रमाची सुरुवात संपूर्ण विश्वस्त मंडळ, विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट, त्याचप्रमाणे समाजातील तीन राष्ट्रीय स्तरावर निवड झालेले एक खेळाडू, त्यानंतर राज्य स्तरावर निवड झालेले एक खेळाडू आणि धनुर्धर विद्येत राष्ट्रीय स्तरावर निवड झालेले अशा तीन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि विश्वस्त मंडळाच्या हस्ते दीपप्रज्वलनाने दीपप्रज्वलन करून वधूवर परिचयाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी एक विवाह जुळवताना दृष्टिकोन या विषयावर समाजशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख, त्याचप्रमाणे मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे महाविद्यालयीन शिक्षणाधिकारी विलास देशमुख यांचं पंचवीस मिनिटाचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. आपल्या व्याख्यानात त्यांनी सांगितलं की विवाह जुळवताना वधूवरांच्या तसंच वधूवरांच्या पालकांचा दृष्टिकोन कसा असावा, एकमेकाला समजून घेणारा असावा आणि एकमेकांना समजून घेताना कुठल्याही अडीअडचणी येता येणार नाही याचा विचार दोन्ही पक्षांनी जर केला तर समाजात आज ही जी काही दरी निर्माण झाली, मुलींची संख्या कमी आणि मुलांची संख्या जास्त अशी ही जी काही विषमदरी प्रमाणात निर्माण झालेली आहे. आणि वधूवर मेळाव्यामध्ये नाव नोंदवताना फक्त नाव नोंदवतात आणि परिचय देण्यासाठी वधूवर परिचय, वधूंचे पालक वधूंना आणत नाही, वरांचे पालक बऱ्याचशा वरांना आणत नाही. तर हा दृष्टिकोन कुठंतरी बदलला पाहिजे आणि समाजामध्ये वधूवर मेळाव्यांमध्ये अशा प्रकारे स्वतः वधूवरांनी येऊन आपला परिचय देऊन एकमेकांची पसंती केली पाहिजे. आणि जे काही अड अडीअडचणी येतात की एकमेकांचे स्थळ बघताना कौटुंबिक अडीअडचणी येऊन न देताना आणि व्यवस्थित एकमेकाच्या शिक्षणाप्रमाणे एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे. मुलींचं जरी जास्त शिक्षण झालं तरी त्यांनी मुल मुलांचा दृष्टिकोन लक्षात घेऊन ते लवकर अर्थार्जनासाठी लागतात तर त्यांना पसंत करून आणि योग्य जर आपली विचारविनिमय जमत असेल, एकमत होत असेल तर असे विवाह जुळवण्यास हरकत नाही. फक्त मुलींनी छोटं कुटुंब, त्याच्यानंतर मोठा आर्थिक उत्पन्न गटातील हे बंगला बॅलन्स वगैरे असं न बघता जर कर्तृत्ववान मुलगा असेल तर त्याची निवड सार्थपणाने केली पाहिजे, असं या वधूवर मेळाव्यातून आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळाने संदेश दिलेला आहे. विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट सतत गेल्या दोन हजार तेरापासून पाच वधूवर मेळावे घेण्यात आले. त्याच्या अगोदर एक संयुक्त वधूवर मेळावा घेण्यात आलेला होता आणि पाचही वर वधूवर मेळाव्यांच्या निरीक्षणानुसार पहिले दोन हजार तेरा, दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणावीसपर्यंत मुलांची संख्या जास्त होती, मुलींची संख्या कमी होती आणि पुढील दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या दोन्ही वर्षात मुलींची संख्या लक्षणीय प्रमाणात घटली आणि मुलांची संख्या खूप जास्त झाली. यामुळे विवाह जुळवण्यास ही एक प्रकारची समस्या निर्माण झालेली आहे. वधूवर मेळावे ही आज काळाची गरज असून यासाठी समाजाने पुढं आलं पाहिजे. वधूवर मेळाव्यांना फक्त केवळ बाजार न समजता आपली सोय या ठिकाणी होते, वेळ वाचतो, पैसा वाचतो, श्रम वाचतो आणि आपल्याला चॉईस मिळते. हे लक्षात घेऊन यापुढे सुद्धा वधूवर पालकांनी वधूवर मेळाव्यात योग्य सहभाग घेतला पाहिजे आणि याच्यातून आपल्याला चांगल्या प्रकारचे संबंध दृढ करता आले पाहिजे. अशा प्रकारचा संदेश विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट सोमवारपेठ नाशिक या संस्थेच्या वतीने या वधूवर मेळाव्यातून दिला जातो. पालकांना याच्यातून उद्बोधित केलं जातं आणि त्याचा चांगला परिणाम दिसून येतो की त्या व्याख्यानानंतर लगेच म्हणजे बरेचसे मुलं की जे हजर होते, बरेचसे.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.